नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अनारसे. तर अनारसे बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते पहा. तांदूळ, गूळ आणि विलायची. तर आपल्याला तांदळाची पिठी करून घ्यायची आहे, गूळ किसून घ्यायचा आहे, विलायची पावडर करायची आहे. तर हे पीठ ऑलरेडी मी आधीच करून ठेवलेले आहे, कारण हे पीठ बनवायला 7 ते 8 दिवस जातात. हे पीठ बनवण्यासाठी काय करायचे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता मी अनारसे तळून घेण्यासाठी लोखंडाची कढई ठेवलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये नेहमी तेल कमी जळते आणि आपल्याला आरोग्यासाठी ते खूप चांगले असते. आता आपल्याला खसखस आणि अनारसेचे पीठ घेतलेले आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीवरती खाली खसखसचे दाणे टाकायचे, त्यावरती अनारशाचा गोळा करून घ्यायचा आणि तो व्यवस्थित थापून घ्यायचा. तो जास्त पातळ किंवा जाड होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तो मीडियम गॅसवरती तळून घ्यायचा. फार मोठ्या गॅसवरती तळायचा नाही, नाहीतर मध्ये अनारसा कच्चा राहतो. तर आता आपण पाहूया त्याचे पीठ कसे बनवले जाते. पीठ बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ 3 दिवस भिजत ठेवावे लागतात. चौथ्या दिवशी ते स्वच्छ धुवून फॅनच्या हवेवर किंवा नैसर्गिक हवेवरती आपल्याला सुकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते आपल्याला दळून घ्यायचे आहे. मिक्सरवर दळले तरी चालेल किंवा जास्त पिठाचं प्रमाण असेल तर तुम्ही चक्कीवर दळलं तरी चालेल. नंतर आपल्याला ते तांदळाचं पीठ आणि गूळ आणि विलायची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून 2-3 दिवस मुरायला ठेवायचे आहे. मग ते पीठ छान तयार होते. त्यानंतर आपण ते त्याचे अनारसे बनवू शकतो. म्हणून मी हे पीठ आधीच बनवून घेतलेले आहे. तर आता अशा प्रकारे हा महाराष्ट्रीयन लोकांचा खूप आवडता पदार्थ आहे, तो मी तुम्हाला करून दाखवलेला आहे. तुम्हाला आता मी एक एक करून हे सर्व अनारसे तळून घेतलेले आहेत, कारण हे अनारसे आपण खूप सारे बनवून टाकू शकत नाही, कारण ते एकमेकाला चिकटतात. तुम्ही नवीनच बनवणार असाल तर एक एकच बनवा प्रथम. माझी कढई मोठी आहे, मी 2 किंवा 3 एका वेळेस तळून घेतलेले आहेत आणि तळून घेताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता माझे अनारसे तळून होतच आहे. मी सर्व पिठाचे आता करून घेतलेले आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला हे अनारसे करून पहा आणि याची टेस्ट कशी झाली आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you.